gulabrao पाटलांनी राजीनामा द्यावा, महायुतीमधील सदाभाऊ खोतांनी मागणी केली आहे. हर्षल पाटील यांच्याबाबत गुलाबराव पाटलांचं बेजबाबदार वक्तव्य आहे, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी महायुतीमधीलच सदाभाऊ खोत यांनी केली आहे. हर्षल पाटील यांच्या नावावर कुठलेही देयक नाहीये, तर ते कंत्राटदारही जलजीवन मिशनचे नव्हते असं आपण माहिती घेतल्यानंतर समोर आलं, असं वक्तव्य गुलाबराव पाटलांनी केलं होतं. त्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी सदाभाऊ खोत यांनी केली.
गुलाबराव पाटील साहेबांनी खरं बघितलं तर सब कॉन्ट्रॅक्ट हे संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत, त्याचा पूर्ण आढावा आणि अभ्यास करायला पाहिजे होता. अशा पद्धतीनं बेजबाबदारपणानं बोलणं योग्य आहे असं मला वाटत नाही. आपण त्या खात्याला मंत्री म्हणून काम करत असताना नेमकं खात्यामध्ये कामकाज कसं चाललं आहे याचा अभ्यास त्या मंत्र्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि असं बेजबाबदारपणानं वक्तव्य करणं म्हणजे खऱ्या अर्थानं नवतरुण पिढीला नाउमेद करण्यातला प्रकार आहे आणि त्यांनी खरोखर राजीनामा दिला पाहिजे, ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.